बटाट्याची भाजी, त्यासाठी तेलामध्ये जिरी, मोहरी, अद्रक, खोबरं, लसूण, घरकुल मसाला आणि हे लाल तिखट आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. तर बटाट्याची भाजी जेवढी सिंपल करतो ना तेवढी छान होती, म्हणजे खायला चव, कारण बटाट्याची एक वेगळी चव असते, त्यामुळे जास्त मसाले. तर बटाटा कट करून घेतलेला आहे आणि बटाट्याची एक वेगळी चव असते म्हणून आहे ना जास्त मसाले नाही टाकायचे, नाही तर मग खूप मसाले मसाले लागते नसते. तर यात फक्त घरकुल मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे, घरचा पण मसाला नाही टाकला आज. फोडी टाकलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत, साली सकट टाकले तरी छान होते भाजी. तर मोठाले मोठाले असे कट करून घेतलेले आहे, खूप बारीक फोडी नाही केले, मोठाले फोडी केलेले आहे. आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर पाणी टाकून उकळी आली ना भाजीला, उकळी आल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे, तर कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. तर आता आहे ना पाणी ओतून घ्यायचं आहे टाकून भाजीमध्ये. पण टाकलेला आहे कांदा परततानाच मीठ टाकलेला आहे मी. तर थोडं पाणी टाकायचं. कोणती पण भाजी करताना ना मसाले आपण थोडे परतले का थोडंसं पाणी टाकायचं कोणत्या पण भाजीमध्ये, ते मसाले छान असे परतले जातात आणि तेल छान सुटतं साईडने. हे पाहू शकता, थोडं पाणी टाकलं नाही असं भाजी छान होती तरीदार, मसाले पण छान भाजते, करपत नाहीत मसाले. तर आता आहे ना मी पाणी टाकून घेत आहे, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा. तर आता उकळी आली ना मग शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे भाजलेले.
तर पाहू शकता भाजी किती छान झालेली आहे कमी साहित्यात. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी थोडीशी आणखीन कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर बटाट्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. या खायला बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकर. बाजरीची भाकर मस्तपैकी गरमागरम.